ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील एकोणीसशे त्र्याण्णव या शीर्षकाच्या लेखाचा भाग तिसरा. सुषमाताईंचं निवेदन असं: परगावची साधक मंडळी कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्याला येत तेव्हा अशी एक कल्पना ते पुन्हा पुन्हा आमच्यासमोर मांडत असत की मंडळानं एक मासिक चालवावं, त्यातून आम्हाला इथं जे कार्यक्रम चालतात त्याच्याविषयीची माहिती मिळावी, स्वामी केंद्रात जे सांगतात, निरूपण करतात ते विचार आम्हाला या मासिकातून वाचायला मिळावेत, पुढे काय कार्यक्रम होणार तेही आगाऊ कळावेत, म्हणजे आम्हाला त्याप्रमाणे पुण्याला येता येईल. अनेक ठिकाणी अशी मासिकं काढली जातात, मग आपल्याकडे का काढत नाही? त्यांचे हे विचार आम्ही वेळोवेळी स्वामींच्या कानावर घालत असू. तथापि स्वामीजींनी कधीच त्याला प्रोत्साहन दिलं नाही. कधी म्हणत आत्ता नको, पुढे बघू, कधी म्हणत एवढे व्याप कोण करणार. पण माझा स्वभाव असा होता की स्वामीजींच्या मनात नेमकं काय आहे ते समजून घ्यावं. एखादी गोष्ट करायची असेल तर ती का करायची आणि करायची नसेल तर का करायची नाही याचं कारण मुळात जाऊन समजून घ्यावं. त्याचबरोबर काही धोरणं ही कायम स्वरूपाची आहेत का तात्पुरती आहेत हेही समजून घ्यावं. त्यावरून स्वामीजींना आपलं कार्य नेमकं कोणत्या दिशेनं जायला हवं असं निश्चितपणे वाटतं तेही समजून घ्यावं. त्या दृष्टीनं मी अनेक प्रश्न स्वामीजींना वेळोवेळी विचारून त्याचा नीट उलगडा करून घेत असे. तसंच या मासिकाच्या बाबतीत मी एकदा स्वामीजींचं निश्चित मत समजून घेण्याचं ठरवलं. त्यावर स्वामीजी म्हणाले, एकदा मासिक काढायचं म्हटलं की ते नियमितपणे ठराविक वेळी प्रकाशित झालं पाहिजे. त्यासाठी तेवढा मजकूर लिहून तयार झाला पाहिजे. योग्य त्या पातळीवर मासिक चालवायचं तर तसे लेखन करणारे समर्थ लेखक पाहिजेत. त्यासाठी खर्चाची कायमची तरतूद केली पाहिजे. तेवढा वाचक वर्ग वर्गणीदार म्हणून मिळायला पाहिजे. काही मंडळी या कार्याला वाहून घेणारी मिळाली पाहिजेत. हे काम करताना त्यांच्या साधनेत, नित्याच्या धंदा व्यवसायात अडथळा येता कामा नये आणि एवढं करून आपण जे मासिक काढणार त्यातील बराचसा मजकूर हा तात्कालिक स्वरूपाचा असल्यामुळं ते मासिक उद्या रद्दी म्हणून विकलं जाणार.
यापेक्षा काय लाभ होणार? ज्या परगावच्या मंडळींना इथल्या कार्याविषयी एवढी उत्सुकता असेल त्यांनी व्यक्तिगत संपर्क ठेवून पत्रानं माहिती घ्यावी. वर्षाकाठी काही ठराविक उत्सव आपण नियमितपणे साजरे करत असतो, त्यावेळी त्यांनी आगाऊ कळवून कार्यक्रमासाठी यावं. दोन चार आठ दिवस राहावं, इथल्या दैनंदिन कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि पुढे चिंतनासाठी बरेच काही विचार इथून घेऊन जावे. आपल्याकडे ध्यान, नाम, निरूपण या साधनेवर विशेष भर दिला जातो. सत्संगात स्वामी सर्वांच्या पारमार्थिक शंकांना उत्तरं देतात. शिवाय आपले ग्रंथ आहेत, ते पुन्हा पुन्हा वाचावेत. साधनेच्या दृष्टीनं तेवढं पुरेसं आहे. शक्य झाल्यास स्वामी जे बोलतात त्यावरून लहान आकाराचे ग्रंथ तयार करावेत. ते कायम स्वरूपाचे होतील आणि साधकांना मार्गदर्शक ठरतील. तेव्हा मासिक काढून त्यात वेळ, पैसा, शक्ती खर्च करू नये. स्वामीजींनी अगदी स्पष्ट शब्दात आपले विचार प्रकट केले. त्यामुळे त्या पुढच्या काळात मासिकाचा प्रश्न कधी कोणी उपस्थित केला नाही. एकदा मी हळूच विचारलं की असं कोणी मासिक काढत असेल तर त्याला तुम्ही ठीक आहे, आशीर्वाद असं म्हणता, तेव्हा त्याचा अर्थ लोक समजतात स्वामीजींना हे मान्य आहे. त्यावर स्वामीजी म्हणाले, अशी मंडळी सर्व गोष्टी निश्चित ठरवून मग माझ्याकडे येतात. मग त्यांचा भाव लक्षात घेऊन मी ठीक आहे असं म्हणतो. ते जर काही ठरवण्यापूर्वी माझ्याकडे येतील आणि माझं मत विचारतील तर मी त्यांना माझं स्पष्ट मत सांगेन की हे करा, हे करू नका. तुम्ही मला माझं मत आधी विचारता, समजून घेता, म्हणून मी तुम्हाला माझं खरं मत सांगतो. काही मंडळी तीर्थयात्रेच्या निमित्तानं दूर कुठेतरी जाण्याची तिकीटं काढून मग नमस्कार करायला इथे येतात. त्यांना आता नको कसं म्हणणार? मग मी म्हणतो जाऊन या, आशीर्वाद. मुलांची लग्न नक्की करून मग सांगायला येतात. तो ठरवलेला मुलगा अगर मुलगी दाखवायला आणतात. अशा परिस्थितीत ते त्यांनी ठरवलेलं लग्न मला योग्य वाटलं नाही तरी मी कसं मोडणार? मग मी ठीक आहे म्हणतो. तरी सत्संग प्रवचनातून अनेक व्यावहारिक गोष्टींबाबतची माझी मतं मी वेळोवेळी स्पष्ट करीत असतो. पण बहुधा लोकांना त्याचं आकलनच होत नाही. संत काय सांगतात ते जर लोकांना कळलं असतं आणि त्यानुसार ते वागले असते तर आज समाज किती उच्च विचारांच्या पातळीवर जीवन जगला असता. पण तसं दिसत नाही. आपल्या स्वार्थासाठी लोक संतांचा उपयोग करतात. असंच अनादिकालापासून चालत आलं आहे आणि तसंच पुढेही चालणार आहे. संतांचा मनोभाव जाणून घेऊन चालणारे लोक फारच थोडे.
तसे जे असतील त्यांच्या पुढे संत आपलं मन मोकळं करतात. तुम्ही मला जाणून घेण्याचा नेहमी प्रयत्न करता, म्हणून मी तुम्हाला माझं स्पष्ट मत सांगतो. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.